बीडमधल्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले फोटो काल सगळ्या महाराष्ट्रानं पाहिले आणि सगळा महाराष्ट्र सुन्न झाला. खरं तर गेल्या 3 महिन्यांपासून या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायाची अपेक्षा आपण करतोय, पण या प्रकरणामध्ये कुठलाच न्याय जो आहे तो व्यवस्थेनं केलेला नाही आहे. म्हणजे सुरुवातीला वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल होत नव्हता, त्याच्यानंतर तो जनआक्रोशानंतर दाखल झाला, अटकसुद्धा पोलिसांनी केलेली नव्हती, तर वाल्मिक कराड स्वतः पोलिसांना शरण आला. आता धनंजय मुंडेंचा राजीनामा होतोय, पण तो राजीनामा देखील अजित पवारांनी त्यांचा तडकाफडकी घेतलेला नाहीये किंवा त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी झालेली नाहीये, तर स्वतः धनंजय मुंडेंनी तो सादर केलेला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे या राजीनाम्याचं कारण सांगताना धनंजय मुंडेंनी आपला राजीनामा हा वैद्यकीय कारणामुळे सुद्धा आहे हे सुद्धा नमूद केलेलं आहे. म्हणजे राजीनामा घेण्याची धमक सुद्धा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी दाखवलेली नाहीये, ना सरकारचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी दाखवली. आणि काल जे सगळे फोटो आपण पाहिले ते फोटो सुद्धा मुळात त्या आरोपींचीच एक प्रकारे कृपा की त्यांनी हे सगळे व्हिडिओ चित्रित केलेले होते आणि त्यामुळं त्यांचाच सगळा क्रूरपणा जो आहे तो आपल्याला कळू शकला. म्हणजे विचार करा की याच्यातली कुठली गोष्ट या पोलीस प्रशासनानं किंवा व्यवस्थेनं केलेली आहे की जेणेकरून या सगळ्यांना धडा बसावा, जरब बसावी. हे सगळं प्रकरण जे झालेलं आहे ते मुळामध्ये खंडणीच्या उद्देशानं झालेलं आहे. अवादा कंपनीच्या या सगळ्या लोकांच्याकडून अपेक्षित असलेली 2 कोटींची खंडणी मिळत नाहीये आणि त्याच्या आड सरपंच संतोष देशमुख आले म्हणून त्यांना धडा शिकवण्यासाठी हे कृत्य केलं गेलेलं होतं. म्हणजे ज्यावेळी आपण ते फोटो बघतोय आपल्या सगळ्यांच्याच अंगाचा तिळपापड होतो, किती क्रौर्याची परिसीमा गाठली जाऊ शकते हे बघून आपलं मन जे आहे ते विदीर्ण होतं. पण या सगळ्या प्रकरणामध्ये मुळात या लोकांना हा विश्वास दिला कोणी? इतकं भयानक क्रूर कृत्य करताना त्यांच्या पाठीशी एक व्यवस्था आहे, त्यांचा आका वाल्मिक कराड हा त्यांच्या पाठीशी आहे, म्हणूनच या लेवलपर्यंत ते येऊ शकले. म्हणजे केवळ हत्या केली नाही, हत्येचा व्हिडिओ केला, मृतदेहाची विटंबना केली. संतोष देशमुख यांच्या मृतदेहावरती हे हैवान मुतले आणि ते मृतदेहावरतीच मुतले नाहीत तर त्यांनी अक्षरशः महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेवरतीच ते मुतलेले आहेत. आणि हे सगळं करताना आपण गेल्या 3 महिन्यातला जर घटनाक्रम आठवला तर पुन्हा पुन्हा तोच प्रश्न पडतो की या सगळ्या गोष्टींची कल्पना गृहमंत्र्यांना होती, पक्षाध्यक्ष अजित पवारांना होती. जे फोटो आपण काल पाहिलेले आहेत हे सगळे फोटो, आणि केवळ फोटोच नव्हे तर याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, हे व्हिडिओसुद्धा त्यांनी पाहिलेले आहेत, पण तरीसुद्धा या सगळ्या प्रकारावरती पुरावे असतील तर तुमच्याकडे द्या, त्याच्यानंतर राजीनामा होईल अशी भाषा अजित पवार करत होते. मुख्यमंत्री आणि अजित पवारांच्यामध्ये राजीनाम्यावरून टोलवाटोलवी सुरू होते. धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणामध्ये आपला कसा संबंध नाहीये हे दाखवू पाहत होते. तिथं नंतर भगवानगडावरती जात होते. भगवानगडाचे नामदेव शास्त्री असं म्हणत होते की आरोपींच्या सुद्धा मानसिकतेचा विचार झाला पाहिजे. आज खरं तर या नामदेव शास्त्रींना सुद्धा विचारण्याची गरज आलेली आहे की हे फोटो बघून तुम्ही देखील सांगा की मानसिकता जी आहे ती आरोपींची नेमकी काय आहे आणि ती कुणामुळं तयार झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेचं अधिवेशन सुरू होतं, बरोबर त्याच्या 2 दिवस आधी चार्जशीट दाखल होऊन माध्यमांच्यापर्यंत ती पोहोचते आणि हे फोटो देखील बरोबर पहिल्याच दिवशी माध्यमांच्या समोर सगळे उघड होतात. आता इतक्या दिवसांपासून हे सगळे फोटो समोर का आले नव्हते? साहजिक आहे की ज्या गृहमंत्रालयाकडे हे फोटो आहेत त्यांच्याचकडून हे फोटो जे आहेत ते माध्यमांच्याकडे पोहोचले असणार. त्यामुळं हे फोटो ज्या टायमिंगला रिलीज होत आहेत त्याच्या पाठीमागं सुद्धा एक मोठं राजकारण नक्कीच दडलेलं आहे. पण आज जेव्हा धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला त्या राजीनाम्यामध्ये आता कुठलीही नैतिकता शिल्लक राहिलेली नाहीये. प्रश्न पुन्हा पुन्हा हाच उपस्थित केला पाहिजे की गेल्या 2-3 महिन्यांपासून हा राजीनामा का नाही झाला? गेल्या 2-3 महिन्यांपासून या सगळ्या प्रकरणामध्ये कुणी जात काढत राहिलं, कुणी आपला पक्ष बघत राहिलं, कुणी जुने हिशोब चुकते करत राहिलं आणि केवळ आणि केवळ राजकारण या सगळ्या घटनेचं झालं. म्हणजे महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये एखादी कंपनी येते, आपला प्रकल्प स्थापन करू पाहते, त्या प्रकल्पामध्ये आडकाठी आणण्याचं काम एकतर खंडणी मागून हे लोक करत होते आणि याच खंडणी संस्कृतीला जोपासणारे जे कोणी लोक आहेत त्यांनाच एक प्रकारे ही सगळी व्यवस्था पाठीशी घालत होती. म्हणजे आत्तासुद्धा वाल्मिक कराडला कशा पद्धतीनं जेलमध्ये VIP treatment चालू आहे याच्या बातम्या येत आहेत. या सगळ्या प्रकरणानंतर सुद्धा अजूनही या क्षणापर्यंत अजित पवारांची धनंजय मुंडेंच्या बद्दलची एखादी कडक भूमिका, कडक वक्तव्य जे आहे ते देखील समोर आलेलं नाहीये. धनंजय मुंडे आज सांगतायत की वैद्यकीय कारणामुळं राजीनामा देतोय म्हणून. काल पहिल्या दिवशी विधान भवनामध्ये ते अगदी टेचात हजर झाले होते. त्याचे फोटो त्यांनी स्वतःच्या सोशल माध्यमावरून प्रसारित देखील केलेले होते. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस व्यवस्थेचा कुठंही धाक दिसलेला नाहीये, हीच अत्यंत खंत वाटणारी बाब आहे. म्हणजे जे काही झालं ते सगळं लोकांच्या दबावामुळे झालेलं आहे. सुरुवातीला या सगळ्या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं गेलं होतं. ज्यावेळी सगळे डिटेल्स बाहेर यायला लागले, लोक रस्त्यावर आले, त्याच्यानंतर मग वाल्मिक कराडकडे मोर्चा वळला. मग वाल्मिक कराड पोलिसांना स्वतःहून शरण आला आणि आता धनंजय मुंडेंचा राजीनामा होतोय तो देखील केवळ आणि केवळ लोकांच्या दबावामुळं.
पोलीस प्रशासनानं या सगळ्यामध्ये काय केलं? खरं तर ज्या क्षणी हे सगळं प्रकरण खंडणीचं आहे, महाराष्ट्रामध्ये अशी खंडणी संस्कृती आपण जोपासू देणार नाही याच्यासाठी एक कडक मेसेज जो आहे तो देणं अपेक्षित होतं, पण तो देण्यामध्ये ही सगळी व्यवस्था जी आहे ती अपयशी ठरलेली आहे. वाल्मिक कराड फोनवरून सांगतात की अशा पद्धतीनं जर आपल्याला उठून कुणीही अडवायला लागलं तर आपण भिकेला लागू, त्यामुळं योग्य तो धडा शिकवा असा मेसेज त्यांनी दिला. त्याच्यानंतरच सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि या सगळ्यांनी हे काम केलेलं आहे. म्हणजे संतोष देशमुख यांच्या मृतदेहाचे ते फोटो खरं तर कालपासून सगळेच आपण बघतोय. आत्ता या व्हिडिओमध्ये ते फोटो मी तुम्हाला दाखवत नाहीये आणि ते जाणून बुजून दाखवत नाहीये, कारण मुळामध्ये हे या फोटोमधलं जे क्रौर्य आहे ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. पुन्हा ते दाखवून त्याच्याबद्दल आता नव्यानं काही बोलायची खरं तर गरज उरलेली नाही. महाराष्ट्रामध्ये प्रचंड बहुमतानं निवडून आलेलं हे सरकार आहे. खरं तर अशा बहुमताच्या सरकारचा एक धाक प्रशासकीय व्यवस्थेवरती असला पाहिजे, पोलीस यंत्रणेवरती असला पाहिजे. आता तुम्हाला अडवणारं नेमकं कोणी नाही आहे, विरोधकांच्या विरोधाची पर्वासुद्धा करावी अशी स्थिती नाही आहे. अशा वेळी केवळ पोलीस प्रशासन तुम्ही नीट चालवलं तरी पुरेसं आहे, पण ते होताना दिसत नाही आहे. गृहमंत्र्यांच्या पोलीस प्रशासनाचा धाक कुणाला उरलेला आहे का हा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. आणि इतक्या दिवसांपासून बीडच्या या सगळ्या प्रकरणामध्ये देशमुख कुटुंब न्याय मागतंय, पण तो न्याय जो आहे तो शेवटपर्यंत झाला नाही. तो केवळ आणि केवळ अशा पद्धतीने इतक्या उशिरा होतोय. आणि धनंजय मुंडेंचा जरी राजीनामा झाला असला तरी जर तो वैद्यकीय कारणामुळे झालेला असेल तर त्यांना पुन्हा यायला सुद्धा किती वेळ लागेल, पुन्हा काहीतरी नवीन कारण दिलं जाईल आणि त्याच्यानंतर ते मंत्रिमंडळामध्ये सुद्धा येऊ शकतील. खरं तर या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी जी खंडणी संस्कृती आहे, जो आका धनंजय मुंडेंनी तयार केलेला आहे, ज्याच्या माध्यमातून हे सगळं काम होत होतं, त्याला मेसेज देण्याची जी गरज होती ते मात्र करण्यामध्ये पोलीस प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आता प्रत्यक्ष क्राईम सीनवरती जरी वाल्मिक कराड नसला तरी वाल्मिकचाच आदेश घेऊन खंडणी संस्कृती आपली कायम राहिली पाहिजे याच्यासाठी धडा शिकवण्याची भाषा वाल्मिकनं केली, त्याच्यानंतरच हे लोक तिथं पोहोचलेले होते. वाल्मिकचा सुद्धा कोणीतरी एक आका आहे ज्याच्यामुळं वाल्मिक हे सगळं करू शकत होता, करू शकण्याची हिंमत त्याच्या मनामध्ये होती. या सगळ्यांपर्यंत जर एक मेसेज दिला आणि जर काही आपण या सगळ्यातनं एक उदाहरण सेट करू शकलो तर आणि तरच महाराष्ट्राच्या या सगळ्या संस्कृतीची काहीतरी लाज राखली असं म्हणावं लागेल. नाहीतर या प्रकरणातला आपला सगळा आक्रोश जो आहे तो पुन्हा एकदा थंड होण्याची वाट हे सगळे राजकारणी बघतील आणि पुन्हा त्यांचे धंदे जे आहेत ते तसेच सुरू राहतील. या सगळ्या प्रकरणावरती तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तुमची काय कमेंट आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.